मोची समाज वधूवर परिचय मेळावा भव्य स्वरूपात संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत या ठिकाणी संत रविदास समाज सुधार मंडळ तर्फे भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. तर या कार्यक्रम प्रसंगी या संमेलनाचे उद्घाटन आमदार डॉक्टर फारुख शेख यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख उपस्थितीत माजी नगरसेवक सिद्धार्थ अण्णा जगदेव यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या प्रसंगी विजय शिंदे, नरेंद्र गोयेकर, डॉक्टर राजकुमार सूर्यवंशी, डॉक्टर अरुण अडचित्रे, किरण उनावेकर, डॉक्टर कैलास जपसरे, राधा कुरील, ईश्वर दुरेकर, भरतकुमार सूर्यवंशी, राजेश चत्रे, डॉक्टर हितेश अडचित्रे, सुमित मोरावकर, कांतीलाल चौधरी, डॉक्टर कमलेश मणिखेडकर, अशोक देसाई, सचिन देसाई, डॉक्टर ललित चत्रे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा मोची समाज वधूवर परिचय मेळावा भव्य स्वरूपात पहिलाच व भव्य स्वरूपात घेण्यात आला, ज्यात प्रामुख्याने संपूर्ण महाराष्ट्रातील विविध राज्यातील महाराष्ट्र, गुजरात राज्यातील मोची समाज बांधव या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होता. तर यावेळेस अनेक वधूवरांनी या ठिकाणी आपला परिचय करून दिला. तर या कार्यक्रमासाठी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष रामेश्वर चत्रे, मुन्ना जपसरे, ॲडव्होकेट दिलीप मणिखेडकर, विलास चत्रे, सुनील चत्रे, सुरेंद्र दुर्मेकर, महेंद्र सूर्यवंशी, लता पानसे आदी सर्वच मोची समाज बांधव पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
मालेगाव के विशाल भैया थे, उन्होंने अच्छा परिचय दिया अपना, धन्यवाद भैया। 91 नंबर के उम्मीदवार है विशाल बिहारी सतोर।
मेरा नाम हैदराबाद।
होटल का मैनेजमेंट म्हणजे होटल। अच्छा, उम्र क्या बताई आपकी?
26।
अच्छा, कितना कमा लेते आप?
महीने को 30,000 रुपये।
30,000 रुपये। घर पर कौन कौन है?
मेरे दो बहना है।
का नाम मीना प्रकाश अंबाड़े, पप्पा का नाम नरेश प्रकाश अंबाड़े।
उम्र
28 साल।
कहाँ से हो आप?
और मम्मी, दो बहनों की शादी हो गई है और भाई की भी शादी। मुझे जॉब करने देने वाला चाहिए और
अंबाड़े है, ये खामगांव की रहने वाली है। ग्रेजुएशन हो चुका है, महाराष्ट्र होमगार्ड में सर्विस करती है ये। इनको आगे पढ़ा दिया जाए और इनके एजुकेशन के हिसाब से इनको वर चाहिए।
आज आमच्या संत रविदास समाज सुधार मंडळातर्फे मोची समाजाचा ऑल इंडिया लेवलचा परिचय संमेलन आम्ही घेतला आहे आणि ह्या परिचय संमेलनमध्ये पूर्ण भारताचे लोक आले आहेत.
पूर्ण भारताचा आमचा समाज आला आहे. याच्यात चांगले चांगले मुली, चांगले चांगले मुलं, डॉक्टर, इंजिनियर, वकील सगळे प्रकारचे मुलं मुली आले आहेत. आतापर्यंत आमचे 100 मुलांचा परिचय दिला गेला आहे. आमच्याजवळ 400पर्यंतचे फॉर्म आले आहेत आणि आम्ही त्या परीने आमच्या समाजाचा एक चांगला उपक्रम म्हणून सर्व समाजात झाला आहे आणि आमच्या समाजात हा राहिला होता, त्यामुळे आम्ही हा एक उपक्रम चांगला करतोय. आणि याच्यामध्ये ते आमच्यामध्ये मध्यस्थीचे पैसे फार जास्त खातात, सगळ्यांमध्येच खातात, परंतु ते मध्यस्थीचे पैसे वाचण्यासाठी आम्ही हा प्रकार सुरू केला आहे आणि हा उपक्रम आम्ही धुळे शहर संत रविदास समाज सुधार मंडळाच्या याच्याने राबवत आहोत.